ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
झंडू बाम झंडू बाम रामदास कदम झालाय जाम झेंडू अहो खाल्लेल्या मिठाला जरा जागा.
बाम
अहो तुम्ही त्या भाजपाचे सालगडी आहात पगारीवरचा गडी म्हणून तुमचा वापर होत कदम तिकडे त्या शहाजानी पत्नीसाठी चक्क ताजमहल उभा केला आणि तुम्ही काय केलं हो?
रामदास तोय
अहो तुमच्या पत्नीसाठी चक्क बाया नाचवण्यासाठी डान्सबार काढले कदम अरे हो तुम्ही तीनदा झेंडूबाम अं, झेंडूबाम लावून रडायचं सॉंग करताय.
रामदास.
अहो तुम्ही तर खूप मोठे सोंगाडे आहेत. खर तर तुम्ही आता तमाशातल्या नाचाचं काम केलं पाहिजे. तमाशातला नाचा कसा असतोय ती भूमिका तुम्ही चांगली बजावताय. झेंडू बाम झेंडू बाम रामदास कदम झालाय जाम झेंडू बाम. रामदास कदम तुम्ही मातोश्रीच्या पटांगणामध्ये बकडावरती आठ दिवस झोपून होता, पण तुम्ही हे नाही सांगितलं की आठ दिवस मातोश्रीच्या पटांगणात झोपून तुम्ही सगळं मातोश्रीचं पटांगणात झाडून काढत होता आणि त्याच्यामध्ये ही झेंडूबाम हुडकत होता तुम्ही, झेंडूबाम झेंडूबाम. रामदास कदम अहो खाल्लेल्या मिठाला जरा जागा. अहो तुम्ही त्या भाजपाचे सालगडी आहात, पगारीवरचा गडी म्हणून तुमचा वापर होतोय. तुम्ही ज्या उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी तुमच्याच बायकोनी सांगितलंय की आम्ही स्टू वरती स्वयंपाक करत होते, एवढी आमची गरीब परिस्थिती होती. मग रामदास कदम तुम्ही काय घाम गाळा नाही पाठी खोऱ्या घेऊन हो? तुम्ही एवढी हजार करोडची प्रॉपर्टी कुठून कमवली? तुम्ही उद्धव साहेबांच्या बाळासाहेबांच्या जीवावरती आज हजार करोड रुपये कमवले आणि त्या बाळासाहेबावर त्या उद्धव साहेबावर अपशब्द बोलताय. काय लाज लज्जा तुम्हाला शिल्लक नाही का राहिली? तुमच्या जेबीला काय हाडबीड आहे का नाही? अहो किती खालच्या दर्जाचं राजकारण कराल तुम्ही. अहो रामदास कदम तिकडे त्या शहाजानी पत्नीसाठी चक्क ताजमहल उभा केला आणि तुम्ही काय केलं हो? अहो तुमच्या पत्नीसाठी चक्क बाया नाचवण्यासाठी डान्सबार काढले. अहो हीच तुम्हाला झोंबलं का? म्हणून तुम्हाला तुम खालनं वरून बुडाला आग लागली का? म्हणून तुम्ही उद्धव साहेबावर एकरी भाषेत बोलताय. अहो पण ज्या उद्धव साहेबांनी तुम्ही त्या उद्धव साहेबाच्या नावावरती एवढे मोठे झालात, अहो त्यांचे तुकडे खाऊन तर एवढे मोठे झालात, त्यांचे पाय धरून पाय चाटून तुम्ही एवढे मोठे झालात. रामदास कदम हे विसरून जाऊ नका. तुम्ही जर नीतिमत्तेशी गु- गद्दारी करत असाल, <clears throat> तुम्ही जर खालच्या पातळीचं राजकारण करत असाल, तुम्ही पन्नास खोक्यावर इकल इकून तुम्ही जर या राज्याशी, या राज्यातल्या जनतेशी जर गद्दार वागत असाल तर तुम्हाला तुम महाराष्ट्रातली जनताच काय सोडा, पण तुमचे नातू देखील, तुमच्या पोराची पोरं देखील तुम्हाला माफ करणार नाही. ती एक वेळ आल्यानंतर हेच तुमच्या पोराची पोरं तुम्हाला धक्के मारून घरातनं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत, कारण तुमचा पापाचा घडा आता भरलेला आहे. रामदास कदम, अरे हो, तुम्ही तीनदा झेंडूबाम अं, झंडू बाम लावून रडायचं सॉंग करताय. अहो तुम्ही तर खूप मोठे सोंगाडे आहेत. खरं तर तुम्ही आता तमाशातल्या नाचाचं काम केलं पाहिजे. तमाशातला नाचा कसा असतोय ती भूमिका तुम्ही चांगली बजावताय आणि म्हणून तुम्ही डान्स बार खोलण्याऐवजी तमाशा तमाशाचा फड खोला आणि त्यात नाचाची भूमिका तुम्ही बजावा, कारण तुम्ही राजकारणाला कलंकात.